नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला आगरी पद्धतीने मटण बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे 0.75 किलो मटण घेतलेलं आहे, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, आगरी मसाला घेतलेला आहे, हळद, धणा पावडर, चवीप्रमाणे मीठ. इथे कांदा आणि खोबरं भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं. आणि इथे मी खडे मसाले, गरम मसाले घेतलेले आहेत. तर त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, मिरं, लवंग, काळा आणि हिरवी वेलची घेतलेली आहे. तर गरम मसाल्याचं प्रमाण तुम्हाला किती कमी जास्त आवडत असेल त्याप्रमाणे घालू शकता. आणि हा आगरी मसाला आमचा घरगुती आहे, तर कोणाला तुम्हाला आगरी मसाला हवा असेल तर तुम्ही मेसेज करा, आमच्याकडे आगरी मसाला सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे. चला तर आता आपण मटण बनवायला घेऊया. आता आज मी इथे मातीच्या भांड्यात मटण बनवणार आहे. तर इथे मी पातेला ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये मी साधारण 2 ते 2.5 चमचे तेल घालते आणि तेल आता गरम करून घ्यायचं आहे चांगलं. तेल गरम झालंय. आता ह्यामध्ये मी अख्खे मसाले आणि कांदा घालते. कांदा चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूया. ती पण चांगली तेलामध्ये कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. लसूण पेस्ट पण चांगली परतून झाली आहे. आता ह्यामध्ये मी मटण घालते आणि आपल्याला तेलावरच हे मटण चांगलं मस्त थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्यामध्ये आगरी मसाला, हळद वगैरे जे काय घालणार आहोत आपण ते घालायचं आहे. तर आता हा मी चांगला मिक्स करून घेते. हा बघा, 3 ते 4 मिनटं मटण आपण मस्त तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला झाकणावर पाणी ठेवून ह्याला 10 मिनटं तरी चांगली वाफ येऊन द्यायची. आता गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम करते, कारण की मातीचं भांडं आहे ना, त्याच्यामुळे थोडा गॅस पण पाहिजे, नाहीतर मग एकदम लो फ्लेम केली तर त्याला जास्त लागणार नाही आग. तर आता मी लो टू मीडियम फ्लेम ठेवते आणि 5 मिनिटांनी आपण चेक करूया. चला तर आता 5 मिनटं झाली आहेत आणि आपण चेक करूया. तर हे बघा, मटणाला त्याचंच पाणी सुटलंय चांगलं.
तर मटणाच्या, चिकनच्या, गावठी कोंबडा वगैरे भरपूर आगरी पद्धतीच्या आमच्या रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्या देखील पाहू शकता. तर ही थोडीशी वेगळी पद्धत मी दाखवते. तर आता अजून 5 मिनटं आपण एक वाफ काढून घेऊया, मग ह्यामध्ये मसाले घालूया. आता पातेल्यात घातलेत म्हणून आपल्याला शिजायला थोडा मटण वेळ लागणार आहे. चला तर आता झाकण ठेवल्यानंतर टोटल 10 मिनटं झालेली आहेत. आता मी काढते आणि आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. आपण बिलकुल इथे पाणी नाही वापरलेलं आहे, तर मटणाचंच हे पाणी सुटलेलं आहे त्याला. तर आता इथे मी आगरी मसाला घालते, 2 ते 2.5 चमचे आगरी मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धणा पावडर. तर आता इथे खडे मसाले आपण घातले होते म्हणून गरम मसाला नाही वापरत, नाहीतर मग खूप जास्त त्याला गरम मसाल्याचाच फ्लेवर येईल. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि पुन्हा झाकण ठेवून आपण 5 मिनटं वाफ काढणार आहोत. चला तर आता मसाला घातल्यानंतर आपण मस्त सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनटं एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. लो टू मीडियम मिनटं झालेली आहेत आणि मसाले मस्त तेलासोबत शिजलेले ते बघा. आता आपण ह्यामध्ये वाटण घालून थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला किती रस्सा हवा आहे आणि मटण शिजायला पण वेळ लागेल ना, तर मग आता वाटण घालते. हे कांदा आणि खोबरं भाजलेलं त्याचं वाटण आहे. तुम्हाला ह्यामध्ये बटाटा पण घालता येईल का, म्हणजे जरा मटण शिजत आलं ना की बटाटा जर घालायचा असेल तर घालू शकता. मला पर्सनली मटणामध्ये बटाटा खूप आवडतो. आता पुन्हा आपण झाकण ठेवून 5 मिनिटं एक वाफ काढू आणि मग ह्यामध्ये पाणी घालू. मिनटं झालेली आहेत आणि हे बघा मस्त वाफ आली आहे मटणाला. आता ह्यामध्ये हे गरम पाणी आपल्याला घालायचं आहे आणि आपल्याला किती रस्सा हवा आहे किंवा शिजायला किती वेळ लागेल त्याप्रमाणे पाणी घालून आता मस्त मटण शिजेपर्यंत थांबूया आपण. जसं पाणी कमी होईल तर तसं आपल्याला वर ताटावरचं हे गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. आता मी पुन्हा झाकण ठेवते आणि आता 7-8 मिनिटांनी आपण पुन्हा चेक. 5 मिनिटं झाली आहेत पुन्हा आणि ह्यामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ घालते.
आणि मग आता पूर्ण शिजेपर्यंत आपण थांबूया. 15 मिनटं होत आली आहेत. आपण आता मटण किती शिजलं आहे ते बघूया. म्हणजे आपल्याला ह्यामध्ये बटाटा घालायचा आहे ना म्हणून. तर हे बघा, बऱ्यापैकी आता मटण मऊ झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी बटाट्याच्या फोडी घालते, म्हणजे बटाटा शिजेपर्यंत मटण पण बरोबर शिजेल. तर आता बटाटा घालून मिक्स केला आणि पुन्हा झाकणावर पाणी ठेवून आपण मस्त आता मटण शिजेपर्यंत थांबूया. 10 मिनटं होऊन गेली आहेत आणि हे बटाटा बघूया, बटाटा पण शिजलेला आहे आणि मटण देखील हे बघा एकदम मस्त मऊ शिजलेलं आहे. तर आता वरून कोथिंबीर घालायची आणि मस्त आमच्या आगरी पद्धतीचं हे मटण खाण्यासाठी तयार आहे. चला तर मस्त आगरी स्टाईल आमचं मटण तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि मसाला हवा असेल ते देखील तुम्ही सांगा. तर मसाला देखील आमच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.